नमस्कार, स्वागत करते मी पल्लवी तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जीवनात सुखी राहण्यासाठी काही उपाय व तोडगे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1, शनिवारच्या दिवशी लिंबू काळं करून फेकून द्या. फायदा सांगते, नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 2, दर सोमवारी घरात एक नवा नाणे रुपया देवाजवळ ठेवा. फायदा, नवं कार्य सुरू होतं. नंबर 3, घरातील आरसे दर शुक्रवारी पुसा. फायदा, आत्मविश्वास आणि सौंदर्य वाढते. नंबर 4, फाटकी टोपली पिशवी वापरणे टाळा. फायदा, पैशांच्या गळतीवर नियंत्रण होतं. नंबर 5, दिवा वळणाऱ्या वाऱ्यापासून झाकावा. फायदा, पूजा अखंड राहते. नंबर 6, न वापरलेली औषधं घरात जास्त दिवस ठेवू नका. फायदा, आजाराचे संक्रमण टळते. नंबर 7, अन्न वाढताना मनात शुभ भवतु शुभम भवतु म्हणा. फायदा सांगते, कुटुंबात प्रेम वाढतं. नंबर 8, एक चमचा मीठ दर मंगळवारी घराच्या 4 कोपऱ्यात शिंपडावे. फायदा, ग्रहशांती व शांती राहते. नंबर 9, स्वयंपाक करताना डोक्यावर वस्त्र ठेवावे. फायदा, अन्नात पवित्रता राहते. नंबर 10, दर शुक्रवार गरम पाण्यात लवंग टाकून स्नान करा. फायदा, वाईट नजर व मानसिक अडचणी दूर होतात. नंबर 11, देवघरात वास असलेली फुलं जास्त ठेवा. फायदा, प्रसन्नतेचा अनुभव. नंबर 12, वापरलेली गिझर बंद ठेवायला विसरू नका. फायदा सांगते, विजेची बचत, अपघात टळतो. नंबर 13, स्नान करताना केसात शेवटचं पाणी थोडं गार घालावं. फायदा, टेन्शन थकवा दूर होतो. 14, प्रत्येक सोमवार घरातील कोपरे विशेष झाडा. फायदा, चांगल्या गोष्टींची सुरुवात होते. नंबर 15, बाथरूममध्ये रोज मीठ टाकून धुवा. फायदा, वास्तुशुद्धी होते. 16, दर गुरुवारी घरात पिवळं रिबीन धागा बांधा. फायदा, गुरुबल वाढतो. नंबर 17, सकाळी दिवा लावताना एक मनोकामना बोला. फायदा, मानसिक बळ वाढते. नंबर 18, ओले कपडे संध्याकाळनंतर वाळत घालू नका. फायदा, दृष्ट आणि दारिद्र्य टळते. नंबर 19, घरात जुने शूज, मोडकी चप्पल त्वरित काढून टाका. फायदा, अपयश दूर होतं. नंबर 19, घरात दररोज एक मंत्र वाजवावा. ऑडिओ. फायदा, घरात देवकृपा व सौख्य होते. नंबर 22, चहा नेहमी बसून प्यावा. फायदा, आरोग्य चांगलं राहतं. नंबर 23, मोबाईल चार्जर देवघरात लावू नका. फायदा, देवतांना अशुद्ध स्पर्श टळतो.
देवतांचा अशुद्ध स्पर्श टळतो. नंबर 24, शिडी दररोज एका जागीच ठेवावी. फायदा, घरात स्थैर्य राहतं. नंबर 25, अंघोळीनंतर कोरडे कपडे त्वरित घालावेत. फायदा, थंडी सर्दी टाळते. नंबर 26, तुळशीला दर रविवारी पाणी न घालणे. फायदा, नियम पाळल्याने पुण्य संचय टिकतो. नंबर 27, वर्षभर उघडला न गेलेला बॉक्स फेकून द्या. फायदा, जडपणा आणि अडथळे दूर होतात. नंबर 28, घरात जुना साबण न वापरता डिटर्जंटचे योग्य प्रमाण ठेवा. फायदा, हातातील पैसा टिकतो. नंबर 19, सकाळी फ्रीज उघडताना जय लक्ष्मी माता म्हणा. फायदा, अन्नात सकारात्मक ऊर्जा येते. नंबर 30, देवघरासमोर आरसा ठेवू नका. फायदा, साधना एकाग्रता वाढते. नंबर 31, शॉपिंगमधून आल्यावर घरातले दरवाजे 2 मिनिटे पूर्ण उघडा ठेवा. फायदा, बाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात टिकत नाही. 32, दर शुक्रवारी घराच्या मुख्य दरवाजावर कुंकू हळदीने स्वस्तिक काढा. फायदा, लक्ष्मी स्थिर होते. नंबर 33, घरात 2 लिंब कापून चौरसात ठेवा. फायदा, नजर दूर राहते. 34, अंघोळीनंतर पाय धुवून पुसा. फायदा, थकवा निघतो. 35, घरात सतत काही ना काही तुटत असेल तर वास्तुशुद्धी करा. फायदा, दुर्भाग्य नष्ट होतं. 36, देवाजवळ दर सोमवारी 1 रुपया ठेवा. फायदा, कार्यात यश मिळतं. 37, पायऱ्याखाली वापरलेली झाडू ठेवू नका. फायदा, वाईट शक्ती दूर राहतात. 38, पाण्यात रोज गंध किंवा तुळसची पानं टाका. फायदा, रोगप्रतिकार शक्ती वाढते. 39, नव्या वस्तूंना देवांजवळ धरूनच वापरा. फायदा, चिरकाल टिकते. नंबर 40, रात्री लहान खोलीत जास्त लाईट नको. फायदा, शांत झोप मिळते. 41, ओले मोजे पलंगावर टाकू नका. फायदा, आजार दूर राहतात. 42, दर गुरुवारी घरात फुलं लावा. फायदा, देवता प्रसन्न राहतात. 43, दररोज घराच्या सर्व दरवाजांना हात लावून शुभम भवतु म्हणा. फायदा, घरात सौख्य वाढतं. 44, गरज नसताना कपड्यांवर गाठ नका मारू. फायदा, अडकलेले पैसे सुटतात. 45, झाडताना पायात चप्पल घालून झाडू नका. फायदा, लक्ष्मीचा अपमान टळतो. 47, पायाने मीठ तुडवू नका. फायदा, घरात मतभेद होत नाहीत. 48, पाण्याच्या बाटल्या कोरड्या ठेवू नका. फायदा, समाधान व समृद्धी वाढते. 49, कोपऱ्यातलं जाळं दूर सोमवारी कोपऱ्यातलं जाळं दर सोमवारी काढा. फायदा, अडकलेली कामं मार्गी लागतात. 50. लहान मुलांच्या खोलीत गडद चित्र नको. फायदा, स्वभाव सौम्य राहतो. 51. लहान मुलांना पाणी बसून पाजावे. फायदा, आरोग्यावर चांगला परिणाम होतो. 52. वापरलेले कपडे पलंगावर ठेवू नका. फायदा, घरात सौंदर्य आणि नीटनेटकेपणा राहतो. 53. झोपण्याआधी तोंडात श्रीराम म्हणा. फायदा, गोड झोप येते, गाढ झोप येते. 54. दर शुक्रवार घरात लिंबू पाणी शिंपडा. फायदा, नजर, राग, तणाव दूर होतो. 55. उगाच चालू ॲप्लायन्सेस बंद करा. फायदा, ऊर्जा, पैसे दोन्ही वाचतो. 56. उरलेलं अन्न गाय, मांजर यांना द्या. फायदा, पुण्य मिळतं. 57. बाथरूममध्ये वापरलेला स्पंज रोज धुवा. फायदा, आजार फैलावत नाहीत. 58. फ्रीजमध्ये वास येणारी भाजी ठेवू नका. फायदा, आरोग्य सुरक्षित राहतं. 59. घरात कुठेही जास्त चाव्या पसरून ठेवू नका. फायदा, गोंधळ, चोरी टळते. 60. अंगणात साचलेलं पाणी साफ करा. फायदा, कीड, रोग दूर राहतो. 61. सुरी उलटी ठेवू नका. फायदा, वाद, अपघात टळतात. 62. पोळपाटावर बसू नका. फायदा, अन्नदोष टळतो. 63. जास्त मीठ टाकलेलं अन्न खाऊ नये. फायदा, मन शांती टिकते. 64. मुलांना बाहेरून आल्यावर लगेच हातपाय धुण्यास सांगा. फायदा, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 65. बाजारातून आलेल्या वस्तू देवाजवळ ठेवा. फायदा, यश मिळते. 66. आरशात देव किंवा झोपणारा चेहरा न दिसू देऊ नका. फायदा, मानसिक शांती राहते. 67. झोपताना घरात एक छोटा दिवा चालू ठेवा. फायदा, भीती, असुरक्षा कमी होते. 68. सडलेले फळे, फुले देवघरात ठेवू नका. फायदा, देवकृपा कमी होत नाही. 69. वापरलेला रुमाल दुसऱ्याने वापरू नये. फायदा, नकारात्मक ऊर्जा टळते. 70. तुटकी खुर्ची सतत वापरू नका. फायदा, अस्थिरता टळते. 71. वापरलेली थाळी रात्रभर न धुता ठेवू नका. फायदा, घरात वाद होत नाहीत. 72. झाडू रात्री लावू नका. फायदा, धनहानी टळते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या स्वामी समर्थ बाळ या आपल्या यूट्यूब चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्वांना Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.